धक्कादायक! मालेगाव तालुक्यातील मनमाड रोड लगतच्या घोडेगाव चौकी शिवारात बनावट देशी विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. मालेगाव राज्य उत्पन्न शुल्क विभागाची मोठी कारवाई. बनावट दारू बनवण्याची यंत्रविधी, सामुग्री, केमिकल्स असा 70 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गुप्त बातमीच्या सहारे कारवाई करण्यात आली आहे. या प्रकारे चार जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तसेच आज दिनांक 22/12/2024 रोजी नाताळ व नूतन वर्षाच्या पार्श्वभूमीवर माननीय डॉक्टर विजय सूर्यवंशी साहेब, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई व श्री प्रसाद सुर्वे साहेब, सह आयुक्त, अंमलबजावणी व दक्षता, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्रीमती उषा उषा वर्मा मॅडम, विभागीय उपायुक्त, नाशिक विभाग, तसेच श्री शशिकांत गर्जे साहेब, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक, अमृता तांबोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, मालेगाव विभाग, नाशिक यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून मौजे घोडेगाव चौकी शिवार, मालेगाव, जिल्हा नाशिक येथील वराणे घोडेगाव रोड लगत असलेल्या एका शेतामधील हिरवी नेट व त्यावर काळ्या ताडपत्रीचे असणाऱ्या पत्र्याच्या शेडमधील अवैध बनावट मद्य विक्री कारखान्यावर महाराष्ट्र प्रोहिबिशन कायद्याअंतर्गत छापा टाकण्यात आलेला आहे. खालील वर्णनाच्या प्रोहिबिशन गुन्ह्यातील मुद्देमाल आरोपी इसमाच्या ताबेकब्जातून मिळून आलेला आहे.